आजऱ्यात अश्वारूढ शिवपुतळा लोकार्पण दिमाखात आणि उत्साहात. नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झाले लोकार्पण. विविधांगी लोकवाद्ये आणि कला सादरीकरणांनी वाढवला आबालवृद्धांचा जोश.
आजरा शहरातील बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित पूर्णाकृती अश्वारूढ शिवपुतळा लोकार्पण सोहळा मोठ्या दिमाखात आणि उत्साहात पार पडला. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते हे लोकार्पण सोमवारी सायंकाळी पार पडले. गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे अध्यक्षस्थानी होते, तर आमदार शिवाजीराव पाटील, पुतळा समिती अध्यक्ष महादेवराव टोपले आणि नावीद मुश्रीफ प्रमुख उपस्थित होते. हा सोहळा तेथे तीन दिवस चालणार आहे. या निमित्ताने काल छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा लोकार्पण कार्यक्रम पार पडला. यावेळी आबालवृद्धांनी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देत आयोजकांनी केलेल्या नेत्रदीपक आतिषबाजीने अवघे वातावरण शिवमय झाले होते. दरम्यान अभिषेक, कलश पूजन आणि इतर धार्मिक कार्यक्रम झाले. दुपारी ढोलताशा सादरीकरण आणि शिवशाही पोवाडे सादर झाले. दिवसभर निनादणाऱ्या नाशिक ढोल आणि लेझिम कार्यक्रमांनी सोहळ्यास चार चांद लागले. यावेळी नामदार आबिटकर म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण करण्याची संधी हे माझं परमभाग्य समजतो. हेच माझ्या आयुष्याचं सार्थक आहे. हा पुतळा उभारण्यासाठी राबलेल्या सर्व घटक मनस्वी अभिनंदनास पात्र आहेत. हा सोहळा सर्वसामान्यांसाठी आयुष्य समर्पित करण्याची भावना निर्माण करणारा आहे. श्री डोंगळे म्हणाले, आजऱ्यातील सर्वपक्षीयांनी एकत्रित होत छत्रपती शिवरायांचा भव्य पुतळा उभारला याचा विशेष आनंद आहे. या पुतळ्यासाठी डोंगळे कुटुंबियांनी छत्र अर्पण करणार आहेत. आमदार शिवाजीराव पाटील म्हणाले, हा सोहळा अविस्मरणीय आहे. यासाठी मी दहा लाखांची देणगी देत आहे. श्री मुश्रीफ यांचंही यावेळी मनोगत झालं. यावेळी अण्णाभाऊ संस्था समूहाचे प्रमुख अशोक चराटे, आजरा साखर कारखान्याचे अध्यक्ष मुकुंदराव देसाई, गोकुळच्या संचालिका अंजनीताई रेडेकर, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयवंतराव शिंपी, केडीसीचे संचालक सुधीर देसाई, तहसीलदार समीर माने, गट विकास अधिकारी संजय ढमाळ, माजी नगराध्यक्षा ज्योत्स्ना चराटी, उबाठा शिवसेनेचे सुनील शिंत्रे, जनार्दन टोपले, परशुराम बामणे, नागेश चौगुले, विजयकुमार पाटील, मारुती मोरे, आलम नायकवडे, सुधीर कुंभार, शैलेश पाटील, संजय भाऊ सावंत, रवी तळेवाडीकर, ओंकार मद्याळकर, अभिषेक शिंपी, युवराज पोवार, अमान आगलावे, जितेंद्र शेलार, सुरेश होडगे आदी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.